राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या बंडानंतर शरद पवार ॲक्टिव्ह मोडमध्ये आले आणि लोकसभा निवडणुकीत दहा पैकी आठ खासदार विजयी करत महाराष्ट्राच्या राजकारणावरची आपली पकड आज देखील घट्ट आहे हे दाखवून दिलं. मात्र तुम्हाला माहिती आहे का, शरद पवार ज्यावेळी काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री होते त्यावेळी देखील त्यांच्या विरोधात बंड करण्यात आलं होतं आणि राजीव गांधींच्या मार्गदर्शनात या बंडाचं नेतृत्व करत होते vilasrao deshmukh. मात्र शरद पवारांनी त्यावेळी हे बंड कसं उलथवून लावलं हेच पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी. तर या गोष्टीचे मुख्य पात्र आहेत शरद पवार, Rajiv Gandhi आणि चंद्रशेखर. झालं असं की Rajiv Gandhi यांच्याशी निर्माण झालेल्या मैत्रीतून शरद पवारांनी एकोणीसशे शहाऐंशी साली पुन्हा काँग्रेसमध्ये येण्याचा निर्णय घेतला. काँग्रेसमध्ये परतल्यावर शरद पवारांकडे पुन्हा मुख्यमंत्रीपदाची सूत्र सोपवण्यात आली होती. याच काळात दिल्लीत मात्र बऱ्याच उलथापालथी सुरू होत्या. काँग्रेसकडे चारशेच्या पेक्षा जास्त खासदारांचा आकडा होता. मात्र त्यावेळी संरक्षण मंत्री असलेल्या विश्वनाथ प्रताप सिंह यांनी संसदेत राजीव गांधींवर बोफोर्स तोफा खरेदीत दलाली केल्याचा आरोप केला. आता स्वतः संरक्षण मंत्री पंतप्रधानांवर आरोप करत असल्यामुळं या आरोपात गांभीर्य होतं. विश्वनाथ प्रताप सिंहांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला, खासदारकीचा राजीनामा दिला आणि आपल्या समर्थक खासदारांसह काँग्रेसमधून बाहेर पडले. पुढे देशाला पुन्हा लोकसभा निवडणुकींना सामोरं जावं लागलं. नोव्हेंबर महिन्यात लोकसभा निवडणुका झाल्या आणि चारशे पंधरा खासदार असलेल्या काँग्रेसला एकशे सत्त्याण्णव जागा मिळवता आल्या. तर नुकत्याच स्थापन झालेल्या जनता दल युनायटेडनं व्ही पी सिंहांच्या नेतृत्वात एकशे त्रेचाळीस जागा मिळवल्या. यानंतर व्ही पी सिंह यांनी डावे पक्ष आणि बीजेपीच्या समर्थनानं सरकार स्थापन केलं. मात्र त्यांना सत्तेतून पायउतार करण्यासाठी Rajiv Gandhi उत्सुक होते. त्यांनी ही जबाबदारी गुजरातचे मुख्यमंत्री चिमनभाई पटेल आणि शरद पवारांवर सोपवली होती. मात्र सुंठे वाचून खोकला गेल्यासारखं झालं. भाजपनं व्ही पी सिंहांच्या सरकारचा पाठिंबा काढून घेतला. त्यानंतर चंद्रशेखर देखील अठ्ठावन्न खासदारांचा गट घेऊन बाहेर पडले आणि जनता दल धर्मनिरपेक्ष हा नवा पक्ष स्थापन केला. चंद्रशेखर आणि शरद पवारांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. शरद पवारांनी ज्यावेळी पुलोदचा प्रयोग केला होता त्यावेळी चंद्रशेखर हे जनता पक्षाचे अध्यक्ष होते आणि त्यांनी पवारांना मुख्यमंत्री पदासाठी सहकार्य केलं होतं. आता चंद्रशेखर यांनी काँग्रेसच्या पाठिंब्यावर सरकार बनवावं अशी शरद पवार, Rajiv Gandhi आणि इतर काही मंडळींची इच्छा होती. शरद पवारांनी चंद्रशेखर यांच्याशी संवाद साधला आणि दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद रोजी चंद्रशेखर काँग्रेसच्या पाठिंब्यावर पंतप्रधान झाले.
त्यांच्या शपथविधीला शरद पवारांच्या पत्नी प्रतिभाताई पवार आणि कन्या सुप्रिया देखील उपस्थित होत्या. शपथविधीनंतर शरद पवारांनी चंद्रशेखरांना महाराष्ट्र सदनात जेवणाचं आमंत्रण दिलं होतं. चंद्रशेखरांनी देखील शिष्टाचार आणि औपचारिकता बाजूला ठेवून शरद पवारांचं आमंत्रण स्वीकारलं. मात्र ही बाब केंद्रातल्या काँग्रेसमधल्या काही नेत्यांना न पटणारी होती. त्यांनी यातून Rajiv Gandhi आणि शरद पवारांमध्ये गैरसमजाची बीजं रोवण्यास सुरुवात केली. त्यातून राजीव गांधींना देखील वाटायला लागलं की शरद पवार चंद्रशेखर यांना जास्तच महत्त्व देत आहेत. पुढचे काही दिवस असंच सुरू राहिलं आणि नंतर राजीव गांधींच्या वरदहस्तातून शरद पवारांविरोधात राज्यात बंड झालं. या बंडाचं नेतृत्व करत होते ते म्हणजे vilasrao deshmukh. शिवाय त्यांच्या साथीला Sushil Kumar Shinde, barrister A R Antule, Ramrao Adik, Jawaharlal Darda अशी मंडळी होती. त्यांनी पवारांविरोधात पत्रकार परिषद घेतली आणि शरद पवारांची मुख्यमंत्री पदावरून उचलबांगडी केली नाही तर महाराष्ट्रात काँग्रेस अडचणीत येईल, त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. यामुळे राज्यातलं वातावरण तापलं. मात्र सूत्र दिल्लीतून हलवली जात होती आणि ही बाब पवारांच्या लक्षात आली होती. अशातच आढावा घेण्यासाठी दिल्लीतून काँग्रेसच्या दोन सदस्यांची टीम राज्यात आली. ते प्रत्येक आमदारांशी स्वतंत्रपणे बोलणार होते. या दरम्यान बहुतांश आमदारांचा शरद पवारांना पाठिंबा आहे ही बाब दिल्लीच्या मंडळींना कळाली होती. शरद पवारांनी बंड हाणून पाडलं होतं. दिल्लीश्वर तोंडघशी पडले होते. यानंतर दोनच दिवसात राजीव गांधींनी शरद पवारांना भेटण्यासाठी दिल्लीला बोलवलं. भेट झाली आणि राजीव गांधी विरुद्ध शरद पवार असं वाकयुद्ध रंगलं. राजीव गांधींना कळालं होतं शरद पवारांना दुखावून चालणार नाही. त्यांनी शरद पवारांना मुख्यमंत्री पदावर कायम ठेवलं. मात्र शरद पवारांनी राजीवजींसमोर एक अट ठेवली होती. ती होती सुशील कुमार शिंदेंना प्रदेशाध्यक्ष पदावरून दूर करण्याची, जी की राजीवजींनी मान्य केली. यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात आपणच चाणक्य आहोत हे पवारांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं. यावरचं तुमचं मत काय आम्हाला कॉमेंट्समधून नक्की कळवा. आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल हे देखील सांगा.